नमस्कार प्रेमळ मंडळी, यशदा इंडियामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची देवी मा शैलपुत्री यांची कथा ऐकणार आहोत. शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या. पण तुम्हाला माहिती आहे का, तिचा हा अवतार घेण्यापूर्वी ती सती म्हणून जन्माला आली होती. चला तर मग आधी तिच्या पूर्वजन्माची म्हणजे सतीची कथा ऐकूया. सती ही दक्ष प्रजापतीची कन्या आणि भगवान शंकरांची पत्नी होती. पण दक्षाला शंकरांचा तपस्वी रूप म्हणून अजिबात मान्य नव्हते. त्याच्या नजरेत शिवसन्यासी होता. पण तरीही सतीने प्रेमाने भक्तीने शिवाशी विवाह केला आणि कैलास पर्वतावर आनंदाने दोघेही राहू लागले. एकदा काय झाले, दक्षाने भव्य यज्ञ ठेवला. सगळ्या देवतांना निमंत्रण गेले, पण जावई भगवान शिव आणि त्यांची पत्नी सती यांना मात्र निमंत्रण गेले नाही. तरीही मुलीला घरात कधी रोखले जाते का या भावनेने सती माहेरी गेली. पण तिथे स्वागताऐवजी तिला उपेक्षा आणि अपमान मिळाला. स्वतःच्या घरात आपल्या नवऱ्याचा तिरस्कार सहन करताना सतीच्या अंतःकरणाला फार वेदना झाल्या आणि त्या दुःखाने तिने यज्ञकुंडात उडी मारून प्राणत्याग केला. शिवाचा प्रचंड क्रोध झाला. सतीच्या मृत्यूची वार्ता मिळताच भगवान शिव संतापाने तेथे धावून आले. त्यांनी पत्नीचा जळालेला देह उचलला आणि क्रोधाने तांडव सुरू केले. त्यांच्या प्रचंड रोषातून वीरभद्र प्रकट झाला आणि त्याने दक्षाचे मस्तक छाटले. पण भगवान विष्णूंनी हस्तक्षेप केला आणि दक्षाला जीवनदान मिळाले आणि त्याला मेंढ्याचे डोके देण्यात आले. ह्या दरम्यान सतीचे शरीराचे अनेक अवयव पृथ्वीवर पडले आणि त्या ठिकाणांना आज आपण 52 शक्तिपीठे म्हणतो. आता पाहूया शैलपुत्री अवतार.
सतीने जन्म घेतला पर्वतराज हिमालयाच्या घरी. या जन्मात तिला शैलपुत्री म्हणजे पर्वताची कन्या म्हटले गेले. ह्या अवतारातही तिने भगवान शिवाशी विवाह केला. आजही नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी आपण हिची पूजा करतो. शैलपुत्री ही दुर्गेचे सर्वात शक्तिशाली रूप मानले जाते. ती नंदीवर आरूढ आहे. एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळ धारण केलेले आहे. तिची उपासना केल्याने साधकाला स्थिरता, शांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. शैलपुत्री देवी ही मूलाधार चक्राची अधिष्ठात्री मानली जाते. तिच्या पूजेमुळे साधकाची आध्यात्मिक यात्रा सुरू होते. त्यामुळेच नवरात्राच्या पहिल्या दिवशी सर्वप्रथम तिची पूजा केली जाते. शैलपुत्री देवी ही सर्व शक्तींचा मूलाधार मानली जाते. तिच्या उपासनेने साधकाच्या मूलाधार चक्राचे जागरण होते. हे चक्रच आपली आध्यात्मिक यात्रा सुरू होण्याचे पहिले पाऊल आहे. म्हणूनच नवरात्राच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते, कारण तिच्या आशीर्वादाशिवाय पुढची साधना आणि ऊर्जा जागरण शक्य होत नाही. असेही मानले जाते की शैलपुत्री हीच कुंडलिनी शक्तीचे मूळ रूप आहे. जेव्हा साधक तिची आराधना करतो तेव्हा ती ऊर्जा हळूहळू वर येऊन इतर सर्व चक्रे जागृत करते आणि अखेरीस शिवाशी एकरूप करते. म्हणूनच शैलपुत्रीची पूजा म्हणजे आपल्या जीवनातील स्थैर्य, शक्ती आणि आध्यात्मिक उन्नतीची सुरुवात करणे आहे. नवरात्रातील पुढील देवींच्या कथा आपण रोज ऐकूया. धन्यवाद. नवरात्रीच्या शुभेच्छा.